नमस्कार मित्रांनो, मी अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहात आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल अपना अवी नेटवर्क. तर मित्रांनो, आपण आज आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून ई ग्राम स्वराजमध्ये डाटा एंट्रीज करणार आहोत, ते आहेत जमा आणि खर्चाचे. ठीक आहे, तर आपल्याला रिसिप्ट अँड पेमेंट्सची डाटा एंट्री कशी करायची त्याच्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करून घेणार आहोत. ठीक आहे, तर रिसिप्ट अँड पेमेंट जे आहे ते नॉर्मली आपण own fund, M G NREGA, त्याच्यानंतर एस टी एस म्हणजे स्टेट ट्रान्सफर स्कीम, ठीक आहे, स्टेट ट्रान्सफर ज्या एजन्सीज आहेत त्याच्यासाठी अशा प्रकारच्या बऱ्याच डाटा एंट्रीज आपण जे आहे ते करत असतो. ठीक आहे, आणि आपण आज जे आहे ते बऱ्याच विद्या बऱ्याच जे काही आपले मित्र असेल त्यांना हे येतही असेल, ठीक आहे, आणि ज्यांना येत नसेल त्यांच्यासाठी तर खूप महत्त्वाचं आहे. आता आपण सुरुवात करू आजच्या मेन व्हिडिओला. आपला मेन व्हिडिओ जो आहे तो आहे डाटा एंट्रीजचा. तर तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, कमेंट करायची आहे आणि शेअर करायचं आहे. याच्यामध्ये कोणताही प्रॉब्लेम असेल तर मला तुम्ही मेसेज करू शकता. इथं तुम्ही बघू शकता की चोवीस पंचवीस नावाचं आपलं जे आर्थिक इयर आहे ते आलेलं आहे. इथं तीन डॉट आहे. ठीक आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन डॉटबद्दल माहिती सांगतो. तीन लाईन आहे, त्याच्यामध्ये सगळा मेनू आहे आपला. तर इथं तीन डॉटमध्ये व्हाउचर ट्रान्झॅक्शनमध्ये रिसिप्ट, पेमेंट अशा प्रकारचे सर्व व्हाउचर्स जे आहेत ते याच्यामध्ये दिलेले आहेत. आता याच्यामध्ये आणखीसुद्धा आहेत, जसे कॉन्ट्रा आहेत, जर्नल आहेत, याच्याबद्दलची माहिती आपण नंतर घेऊ. परंतु रिसिप्ट आणि पेमेंट जे आहे ते आपण डेली यूज करणार आहोत. ई ग्राम स्वराजमध्ये डेली यूज करतो. त्याच्यामध्ये आपल्याला तुम्ही त्याला बघू शकता आता की रिसिप्टचं वाउचरमध्ये ॲड आणि मॅनेजचं ऑप्शन आहे. मॅनेजमध्ये तुम्ही डाटा एंट्री बघू शकता, परंतु आपल्याला आता बघायची आवश्यकता नाही, तर आपण डायरेक्टली ॲड करणार आहोत. ठीक आहे, तर आपण ॲडवर क्लिक केलं की ॲडवर जे आहे ते तुम्हाला माहिती, याच्यासाठी तुम्ही इथं बघू शकता की क्रिएट रिसिप्ट वाउचर नावाचं एक विंडोज म्हणा की विंडो म्हणा की एखादी पेज म्हणा, ते ओपन होईल. त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे. पण सर्वप्रथम आपला डे कोणता क्लोज आहे त्याच्याकडे आपण महत्त्वाचा आहे. पिरियड एंड प्रोसिजरमध्ये क्लोजिंग डे बुकमध्ये क्लोज डे बुकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये आपल्याला आपण आपलं क्लोजिंग जे आहे ते कुठपर्यंत झालेलं आहे हे चेक करून घेऊ. लास्ट डे बुक जो आहे तो नऊ एक दोन हजार पंचवीस आहे आणि डे बुक क्लोज व्हायचं राहिलेलं आहे ते आहे दहा एक एकोणीसशे दहा दहा एक एकोण दोन दोन हजार पंचवीस. ठीक आहे, हे जे डे बुक आहे हे तुम्ही क्लोज केलेलं नाही आहे, याच्यामध्ये तुम्ही डाटा एंट्री करू शकता. आणि जे नऊ झालेलं आहे, नऊ एक ते क्लोज झालेलं आहे. तर आता आपण रिसिप्टमध्ये ॲडमध्ये जाऊन आपली डाटा एंट्री करून घेणार आहोत. याच्यामध्ये तुम्हाला दिसते की क्रिएट रिसिप्ट व्हाउचर नावाचा एक पेज ओपन झालेला आहे. त्याच्यामध्ये रिसिप्ट टॅबचं ऑप्शन आहे. रिसिप्ट टॅब टॅबमध्ये आपल्याला direct transfer, advance receipt, रिस रिफंड ऑफ ॲडव्हान्स अशा प्रकारच्या बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये दिलेल्या आहेत. याच्याशी आपल्याला काहीही घेणं देणं नाही, आपल्याला डायरेक्टशी महत्त्व आहे. ठीक आहे, तर आपण आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डायरेक्ट जे आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं. डायरेक्ट सिलेक्ट केल्यानंतर रिसिव्हर अंडर जे आहे ते दोन स्कीम आपल्याला दाखवतात, एक स्कीम आणि एक अदर रिसोर्सेस. स्कीममध्ये सगळ्या सेंट्रलच्या आणि स्टेटच्या स्कीम्स आहेत. ठीक आहे, आणि अदरमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त डाटा एंट्री अदर रिसोर्सेसमध्ये करायची आहे, जशी काही ओवन फंड. ठीक आहे, ओवन फंड म्हणा म्हणजे जसं सामान्य फंड, पाणी पुरवठा, ह्या गोष्टी आपण ओवन रिसोर्सेसमध्ये डाटा एंट्री करत असतो. तर ओवन रिसोर्सेसमध्ये सगळ्यात महत्त्वाची आपल्याला डाटा एंट्री करायची आहे.
तर आता आपण काय करणार आहोत की ओन रिसोर्सेस जे आहे ते निवडून घेणार आहोत. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की ओन रिसोर्सचे ऑप्शन आहे आणि स्कीममध्ये जे आहे ते अदर स्कीम जे आहे ते स्कीमसुद्धा तुम्ही याच्यामध्ये बघू शकता स्कीमवर क्लिक करून. ठीक आहे, अशा प्रकार अशा प्रकारच्या सगळ्या स्कीम याच्यामध्ये दिलेल्या आहेत. तर आपण आता अदर रिसोर्सेस, ओन रिसोर्स, ठीक आहे, अदर रिसोर्सेसमध्ये ओन रिसोर्समध्ये जाणार आहोत. आता आपल्याला खाली आल्यानंतर इथं बघू शकता की तुम्ही वाउचर डेटचं एक ऑप्शन आहे. ठीक आहे, वाउचर डेट जे आहे ते आपली दहा तारीख जे आहे ते झालेली आहे, त्या कारणानं आपण आता आपली जी डाटा एंट्री आहे ते पंधरा तारखेची आहे, त्याच्यामुळे आपण पंधरा तारीख निवडलेली आहे. खाली आल्यानंतर स्कीम अँड कंपोनंट नावाचं एक ऑप्शन आहे, स्कीम अँड कंपोनंटमध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, स्कीम अँड कंपोनंटमध्ये क्लिक केलं की आपल्यासमोर आपल्याला हे हे जे हा जो हा मेन पार्ट आहे, हा मेन पार्ट खूप महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला अकाउंट हेड निवडायचे आहेत, जसे स्मार्ट सर्चमध्ये अकाउंट हेड जे आहे ते ओवन रिसोर्स निवडलेला आहे. मेजर हेडमध्ये तुम्ही बघू शकता आता की आपल्याला घरपट्टीची नोंद करायची असेल तर झिरो झिरो पस्तीस नावाचा एक हेड आहे, त्याच्यावर आपल्याला जायचं आहे. Tax and property and other than agriculture, ठीक आहे, अशा प्रकारचा एक हेड आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मायनर हेडमध्ये तुम्हाला property tax on residential building याच्यावर क्लिक करायचं आहे एकशे एकवर, एकशे दोनवर सुद्धा करू शकता ज्यावेळेस आपण नॉन रेसिडेंटिंग बिल्डिंगवर टॅक्स अप्लाय करतो त्यावेळेस. एकशे एकवर आपल्याला प्रॉपर्टी टॅक्स ऑन रेसिडेंटल बिल्डिंगवर क्लिक करायचं आहे. ऑब्जेक्ट हेडमध्ये इथं तुम्ही बघू शकता की प्रॉपर्टी बिल्डिंग टॅक्स ऑप्शन आहे आणि प्रॉपर्टी टॅक्स आहे, तर आपल्याला बिल्डिंगवर लावायचा असेल तर एकावन्न नंबरचा हेड घ्यायचा आहे. ठीक आहे, आणखीसुद्धा हेड याच्यामध्ये दिलेले आहेत, जसे रेंट आहे, बँक इंटरेस्ट आहे, ग्रँट इन एड आहे. ठीक आहे, एच हे हे आपल्याला सध्या महत्त्वाचं नाही आहे कारण आपण प्रॉपर्टी टॅक्सवर डाटा एंट्री करत आहोत, त्याच्याबद्दलसुद्धा माहिती आपण नंतर घेऊ. आता याच्यामध्ये आपण अमाऊंट टाकून घेणार आहोत आपली. ठीक आहे, जे काही तुमची आलेली अमाऊंट असेल ते इथं अमाऊंट टाकायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर इथं आपल्याला खाली ऑप्शनमध्ये आपली अमाऊंट जी आहे ते अमाऊंट शो होईल. आता रिसीव्ह फॉर्म जे आहे याचे हे काही महत्त्वाचं नाही आहे. ठीक आहे, रिसीव्ह इन महत्त्वाचं आहे. रिसीव्ह इन म्हणजे तुमचे हे पैसे कोणत्या खात्यात आलेले आहेत ते खातं, म्हणजे बँकेचं आहे, पोस्टाचं आहे, ट्रेझरीचं आहे. ठीक आहे, तर नॉर्मली आपण बँकेचे खाते असतात तर आपण बँक निवडलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला अकाउंट नंबर जो आहे तो आपल्याला आपला अकाउंट नंबर निवडून घ्यायचा आहे, जो तुमचा असेल. सामान्य फंडाची डाटा एंट्री करत असाल तर सामान्य फंडाचा आणि पाणी पुरवठ्याची एंट्री करत असाल तर पाणी पुरवठ्याचा. त्याच्यानंतर रिसिप्ट डिटेल्सचं ऑप्शन आहे, याच्यामध्ये cash, cheque, demand draft, letter letter advice अशा प्रकारचे ऑप्शन आहे. तर याच्यामध्ये नॉर्मली आपण लेटर ॲडवाईसचा यूज करतो, कॅशचा नॉर्मली यूज करत नाही. तर आता आपल्याला याच्यामध्ये लेटर ॲडवाईस नंबर टाकायचा असेल, त्याच्यानंतर लेटर ॲडवाईसची डेट आणि वाउचरची डेट सेम असायला पाहिजे, कारण ज्या दिवशी आपल्याला ते मिळालं त्याच दिवशी आपण डाटा एंट्री केली, कारण आपण पर्टिक्युलर त्याच दिवशी पूर्ण डाटा एंट्री ऑफलाईन आणि ऑनलाईन करत असतो, हाच आपल्याला नियम आहे. पर्टिक्युलरमध्ये आपण कशाची वसुली केलेली आहे त्याच्याबद्दलचं आपल्याला हे टाकायचं, जसं काही होम टॅक्स म्हणजे घरकर वसुली. ठीक आहे, तर होम टॅक्स याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तुमची पाणीपट्टीची असेल तर पाणीपट्टी टाकणारा वॉटर टॅक्स. आणि इथं खाली तुम्ही बघू शकता की सेव्ह अँड फ्रीजचे दोन ऑप्शन आहेत. आता फ्रीज जर केलं तर त्याच्यासाठी तुमची चौदा तारीख क्लोज असणं आवश्यक आहे आणि सेव्ह जर केलं तर चौदा तारीख क्लोज नसली तरी आपण ते डाटा एंट्री सेव्ह करू शकतो. ठीक आहे, तर आपण इथं त्या सेव्हवर क्लिक करणार आहोत जेणेकरून आपली एंट्री जी आहे ती सेव्ह होईल. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की आपली डाटा एंट्री जी आहे ती रिसिप्टची एक एंट्री सेव्ह झालेली आहे. ठीक आहे, वाउचर नंबर ओ वन दोन हजार चोवीस पंचवीस आर आर म्हणजे रिसिप्ट छत्तीस नंबरची डाटा एंट्री आपली सेव्ह झालेली आहे सक्सेसफुली. अशा प्रकारे आपली एक डाटा एंट्री याच्यामध्ये आपण त्याची नोंद केलेली आहे. ठीक आहे, ओकेवर क्लिक करा. आता सेकंड ऑप्शन आहे की दुसरी ऑप्शन एक आता आपण आपल्याला शासनाकडून अनुदान आलेलं आहे तर ते सुद्धा रिसिप्टमध्ये घेणार आपण. तर ह्या ज्या दोन तीन गोष्टी आहेत हे सेम असणार आहेत. त्याच्यानंतर तारीख माझी सेम आहे. ठीक आहे, स्कीम अँड कंपोनंटमध्ये आपल्याला आता हेड निवडून घ्यायचा. आता याच्यामध्ये हेड काय आहे, अनुदानाचा हेड आहे सोळा झिरो एक. ठीक आहे, आपल्याला काय ग्रँटी नेट सोळा झिरो एक हा अनुदानाचा हेड आहे. कोणत्याही अनुदानाला तर आपण सोळा झिरो एकमध्ये टाकतो. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की हेड जे आहे ते स्टेटचं आहे, तुम्हाला अनुदान की राज्याचं आहे हे सुद्धा आपण याच्यामध्ये बघून घेणार आहोत. सोळा झिरो एक याच्यामध्ये सतरा घेणार आहोत ग्रँटी नेट आणि जे अमाऊंट तुम्हाला आलेली ते अमाऊंट याच्यामध्ये टाकायचे आहे. टाकलेली अमाऊंट चेक करून घ्या, सबमिटवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, सबमिटवर क्लिक केल्यानंतर खालची माहिती जशी पहिल्या डाटा एंट्रीमध्ये केलेली आहे तशीच आपल्याला करून घ्यायची. Receive in account number, letter advice number, letter ॲडवाईसची जे डेट आहे ते, वाउचर डेट आणि ते सेम असायला पाहिजे आणि पर्टिक्युलर ते कशासाठी आहे, ग्रँटी नेट म्हणजे तुम्हाला अनुदान आलेलं आहे ते अनुदान टाकायचं आहे आणि ते अनुदान कोणाकडून आलेलं आहे त्याचीसुद्धा तुम्ही पर्टिक्युलर माहिती त्याच्यामध्ये टाकू शकता. ठीक आहे, पर्टिक्युलर्समध्ये तुम्हाला काहीही माहिती टाकता येते. ठीक आहे, आणि नॉर्मली सेव्ह करून घ्यायची. हे झाले सेकंड एंट्री. आता थर्ड जो विषय आहे तो थर्ड विषय असा आहे की तुम्हाला बँकेचं व्याजसुद्धा येऊ शकते, ते आपण रिसिप्टमध्ये घेतो. ते डायरेक्टली डायरेक्ट घेणारा ओव्हर रिसोर्सेसमध्ये ओव्हन रिसोर्सेसमध्ये घेतल्यानंतर तेच पर्टिक्युलर डेट आहे. स्कीम कंपोनेंटमध्ये फक्त आपल्याला आपला हेड चेंज करायचा आहे. ठीक आहे, आपल्याला काय करायचं, अकाउंट हेड चेंज करायचा आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की झिरो झिरो एकोणपन्नास नावाचा एक हेड आहे, तो आहे इंटरेस्ट रिसिव्हचा. ठीक आहे, इन्से इंटरेस्ट जे आहे ते तुम्हाला रिसिव्ह झालेला आहे. आपण नॉर्मली बँक डिपॉझिटवर आपल्याला इंटरेस्ट भेटते. याच्यामध्ये इंटरेस्ट नावाचे एक ऑप्शन आहे, इंटरेस्ट रिसीव्ह. ठीक आहे, याच्यावर आपल्याला जे काही तुमचं इंटरेस्ट आलेलं असेल बँकेचं व्याज, ते बँकेच्या व्याजाची एंट्री पॉईंटसह करायची. ठीक आहे, पॉईंटसह सबमिट करायचं. जशा प्रकारे आपण आधीची रिसीव्ह इन केलेली आहे तसे बँक अकाउंट नंबर, त्याच्यानंतर रिसिप्ट डिटेलमध्ये लेटर ॲडवाईज, ॲडवाईज नंबर, त्याच्यानंतर ॲडवाईजची डेट, पर्टिक्युलरमध्ये तुम्हाला काय आलेलं आहे, बँकेचं इंटरेस्ट आलेलं आहे, व्याज आलेलं आहे, अशा प्रकारची सरळ सरळ म्हणजे कमेंट याच्यामध्ये तुम्ही करू शकता. ठीक आहे, तुम्हाला ते नंतर शो होते. सेव्हवर क्लिक करायचं. अशा प्रकारच्या तीन जे डाटा एंट्रीज आहेत ते आपण आता आतापर्यंत केलेले आहेत आणि ह्याच तीन खूप महत्त्वाच्या आहेत. आता याच्यानंतर आपण जे आहे ते करणार आहोत पेमेंटचं ऑप्शन. ठीक आहे, तर पेमेंटबद्दल या मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगून देतो. तर पेमेंटसाठी आपल्याला काय करायचं आहे की इथं तीन डॉट ऑलरेडी दिलेले आहेत, त्याच्यामध्ये वाउचर ट्रान्झॅक्शनमध्ये पेमेंट वाउचर म्हणून एक ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. ठीक आहे, मॅनेजमध्ये तुम्ही मॅनेजमध्ये जे काही डाटा एंट्री आतापर्यंत केलेली असेल त्या सगळ्या डाटा एंट्री आपल्याला त्याच्यामध्ये शो होतात. त्याच्यामध्ये तुम्ही मॉडिफाय, व्ह्यू अँड डिलीट अशा प्रकारचे ऑप्शन करू शकता. ठीक आहे, तर आपण जे आहे ते क्रिएट पेमेंट वाउचर नावाचं एक ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करणार आहोत. ठीक आहे, इथं तुम्ही बघू शकता की त्याच्या प्रकारचं त्याचं पेज किंवा विंडोज ओपन झालेली आहे. इथं पेमेंटचं ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जे आहे ते एक्सपेंडिचर, ट्रान्सफर, ॲडव्हान्स अशा प्रकारच्या बऱ्याच गोष्टी दिसतात. याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही आहे, आपल्याला एक्सपेंडिचरची महत्त्वाचं. ठीक आहे, एक्सपेंडिचर त्याच्यानंतर वर्क दिलेलं आहे, याच्यामध्ये वर्क दिलेलं आहे, वर्कवर क्लिक करायचं नाही आहे, सीधा सरळ सरळ इथं खाली यायचं, स्कीम निवडायची. आता स्कीममध्ये जे काही स्कीम असतील त्या स्कीम तुम्हाला निवडता येतात, परंतु आपण सामान्य फंडमध्ये जर काम करत असेल तर ओन रिसोर्सेसमध्ये एक ऑप्शन आहे, ठीक आहे, ओन रिसोर्सेसमध्ये जायचं आहे अदरसाठी. आणि स्कीममध्ये काम करत असाल तर इथं स्कीममध्ये ऑप्शन आहे, स्कीममध्ये तुम्ही हे पेमेंट करू शकता तुमच्या रजिस्टरला जशी एंट्री असेल त्याच्यानुसार. अदर रिसोर्सेसमध्ये गेलो, इथं ओवन फंड जे आहे ते तुम्ही निवडून घेतलेलं आहे. अकाउंटवर अकाउंट जे हेड आहे ते निवडायचं आहे आपल्याला. आता अकाउंट हेड जे आहे ते आपल्याला निवडून घ्यायचं की जसं काही स्मार्ट सर्चमध्ये सिलेक्ट अकाउंट हेड जो आहे ते तुमचा ओवन रिसोर्स ओवनचा आहे, ठीक आहे. मेजर हेड जो आहे तो पंचवीस पंधरा आपल्याला निवडून घ्यायचा आहे, पंचायती राज प्रोग्राम, ठीक आहे. कारण आता दिवाबत्ती जी आहे, दिवाबत्तीची एक नोंदणी आहे आपली, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की एकशे तीनवर ग्रामपंचायत प्रोग्राम आहे. आता आपल्याला दिवाबत्तीच्या बाबतची इलेक्ट्रिक इलेक्ट्रिशियन, ठीक आहे, इलेक्ट्रिक साहित्य आपण घेतलेलं आहे, त्या साहित्याबद्दलची माहिती जी आहे त्याच्यामध्ये आपल्याला त्याची एंट्री आपण इथं करणार आहोत, ठीक आहे. तर इथं आपण दिवाबत्तीच्यासाठीचा हेड जो आहे तो हेडसुद्धा आपण याच्यामधून निवडून घेऊ शकतो, ठीक आहे. तर याच्यामध्ये इलेक्ट्रिफिकेशनसाठी दुसरं तर काही ऑप्शन याच्यामध्ये दिलेलं नाही, ठीक आहे. रुरल इलेक्ट्रिफिकेशन नावाचं एक ऑप्शन आहे, ठीक आहे. परचेस ऑफ पॉवर म्हणा किंवा transmission, maintenance of street light याच्यामध्ये ऑप्शन आहे एकशे तीन. आता याच्यामध्ये तुम्ही जर इलेक्ट्रिसिटी चार्ज केलं असेल तर इलेक्ट्रिसिटी चार्जचा ऑप्शन आहे. त्याच्यानंतर तुम्ही साहित्य घेतलं असेल तर साहित्याचं ऑप्शन आहे, जसं मटेरियल झालं, मटेरियल ऑन सप्लायर्स, ठीक आहे. आणि मजुरी म्हणजे लाईट लावले असतील दिवाबत्तीचे तर त्याच्यासाठी वेजेसचं ऑप्शन आहे, ठीक आहे. तर याच्यामध्ये तुम्ही दिवाबत्तीची लाईट जर लावली असेल तर लाईटचं ऑप्शन आहे, मटेरियलसाठी मटेरियलचं ऑप्शन आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे विविध प्रकारचे याच्यामध्ये ऑब्जेक्ट हेड आपल्याला दिलेले आहेत. आता याच्यामधले आपण जे आहे तो एक कोणताही एक हेड निवडून घेणार आहोत, जसे काही ऑफिस एक्सपेंडिचर घेतलं, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमची अमाऊंट जे असेल ते निवडून घ्यायची आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं डेट जे आहे ते वाउचरची निवडून घ्यायची आहे, ठीक आहे. आता डेट चेंज होऊ शकते, कारण डेट जे आहे ते त्याच दिवशी पर्टिक्युलर दिवशी तुम्ही ते पेमेंट केलेलं असेल असं काही नाही, तुमच्या रजिस्टरला जे असेल ते आपल्याला करायचं आहे, ठीक आहे. पर्टिक्युलरचं ऑप्शन खालील आहे. आता आपण काय केलेलं आहे ते दिवाबत्ती, ठीक आहे, जे असेल ते टाकून घ्यायचं. इथं पेमेंट डिटेल्स नावाचे एक ऑप्शन आहे, याच्यामध्ये तुम्हाला निवडून घ्यायचा लेटर ॲडवाईस, त्याच्यामध्ये खूप सारे ऑप्शन आहेत पण लेटर ॲडवाईसवर आपण काम करतो. डिटेल्समध्ये तुमचा अकाउंट नंबर निवडून घ्यायचा आहे, जो तुम्ही ज्याच्यातून आपण पेमेंट करतो तो. त्याच्यानंतर इथं बा बऱ्याचशी माहिती, जसे चेकनं पेमेंट केलं असेल तर चेकसुद्धा याच्यामध्ये माहिती दिलेली आहे, परंतु आपण चेकनं नाही केलं तर लेटर ॲडवाईसवर क्लिक करायचं आहे. इथं तुमचा invoice number, R T G S number, N F T number जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. जसं काही मी मला माहिती आहे ते एक टाकला. जे डेट आहे ते डेट मी पूर्वी जे निवडलेले आहे तेच याच्यामध्ये घेतलेले आहे आणि सबमिट केलेलं आहे, ठीक आहे.
त्याच्यानंतर कोणाला पेड केलेले आहे, कोणाला पाठवलेलं आहे, त्याच्यासाठी इथे एक ऑप्शन आहे, याच्यात स्मार्ट सर्च ऑप्शन आहे, याच्यामध्ये अदरमध्ये तुम्ही जाऊ शकता. ठीक आहे, आणखीसुद्धा ऑप्शन आहे, जसे एजन्सी आहेत, एम्प्लॉय, रेसिडेंट आहे. जसं पंधरा वित्त आयोगामध्ये आपल्याला तीनच ऑप्शन दिलेले आहेत तसं. ठीक आहे, याच्यामध्ये एक अदरचं सुद्धा ऑप्शन दिलेलं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला पर्टिक्युलर ज्याला तुम्ही पेमेंट केलेलं आहे, ठीक आहे, त्याचं नाव टाकायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं पेमेंट टाकायचं आहे आणि इथं खाली क्लिक करायचं आहे. जसे जसे की हे पेड अमाऊंट जे आहे ते इन्क्लुडिंग टॅक्स ऑल करून इथं तुमची अमाऊंट दाखवेल. इथं सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्ही डायरेक्टली सेव्ह करू शकता. फ्रीज करायचं असेल तर कालचा दिवस तुमचा फ्रीज असणं आवश्यक आहे किंवा बंद असणं आवश्यक आहे, क्लोज असणं आवश्यक आहे. तर आपण नॉर्मली सेव्ह करणार आहोत. ठीक आहे, अशा प्रकारची जे एक एंट्री आहे आपण याच्यामध्ये केलेली आहे. याच्यामध्ये आणखीसुद्धा पेमेंट जशी काही मजुरी असतील किंवा आणखी काही बऱ्याचशा गोष्टी असतात ज्याच्या आपण पेमेंट करत असतो, याच्याबद्दलचे व्हिडिओ जे आहेत आपण डेली आपण आपल्या चॅनलवर टाकत राहू, जेणेकरून तुम्हाला ह्या गोष्टीची माहिती होईल. ठीक आहे, तर पेमेंट आणि रिसिप्टचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याच्याबद्दलची माहिती मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जो आहे तो आपल्या प्रत्येक केंद्रचालक मित्रापर्यंत, ग्रामपंचायत अधिकारी यांच्यापर्यंत पाठवा, जेणेकरून त्यांना याची माहिती होईल. ठीक आहे, आणि भेटू आपण आता उद्या म्हणजे पुढचा एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.